राज स्वीटतर्फे सर्वांना नवरात्र उत्सव व दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमचा पत्ता RTO corner, Mhasrul police station समोर, पंचवटी, नाशिक. दहिवड येथे कैलासवासी लक्ष्मीबाई देवरे विद्यालयात वन्यजीव सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी देवळा यांनी वन्यजीव आणि प्राणी संरक्षण कसे करावे या उद्देशानं हा सप्ताह 1 ऑक्टोबर ते 1 ते 7 ऑक्टोबरपर्यंत साजरा केला जातो. तसंच वन्यजीव संकल्पना 1952मध्ये मांडण्यात आली व 1955मध्ये वन्यजीव सप्ताह साजरा करण्यात आला. देवरे विद्यालयाचे मुख्याध्यापक चव्हाण सर हे अध्यक्ष होते. जंगलात राहणाऱ्या प्राण्यांबद्दल संरक्षण संवर्धन कसं करावं याबाबत अनेकांनी मार्गदर्शन केलं. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष जाधव व प्राचार्य नितीन चव्हाण तसेच वनपाल उमराणे देविदास चौधरी, प्रसाद पाटील, वनपाल देवळा, दादाजी गवळी, वनपाल खर्डा, वनरक्षक विजय पगार, गंगाधर पवार, नामदेव ठाकरे, भूपेंद्र राठोड, ज्योती सोनवणे, कल्पना गांगुर्डे व इतर कर्मचारी व वनमजूर तसेच संपूर्ण शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यावेळी कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी सर्वांचे आभार अनिल पवार, फॉरेस्ट अधिकारी यांनी मानले. लक्ष मराठी न्यूजसाठी आदिनाथ ठाकूर, दहिवड.